देशी गाय, खास करून महाराष्ट्रीयन खिलार गाय, जी खूप महत्वाची आहे आत्ताच्या काळासाठी, औषधांसाठी. अक्षरशः कॅन्सरसारख्या दुर्धर आजारामध्ये त्याचं गोदुग्ध, गोघृत, गोमय आणि गोमूत्राचा वापर केला जातो आणि त्याची किंमत म्हणजे मिळणंच अशक्य आहे. त्यामुळे त्याची किंमत ही अत्यंत अ, जास्तीची आहे. तर आम्ही अशा पद्धतीच्या गोसंवर्धनाचं काम इथं करत आहोत. खिलार गायीमध्ये राहिलेला, खिलार बैलांची सवय असणारा आणि खिलार गायींना सांभाळणारा असा उत्कृष्ट गोपालक हवा आहे. तर त्यासाठी आमच्या इकडे उत्तम राहण्याची सोय पण आहे आणि त्याला ह्या गोष्टीत करिअर पण करता येणार आहे. त्यासाठी पंचगव्य निर्मिती आणि खिलार गाई गोपालनासाठी गोपालकांना आवाहन करतो की तुम्ही आमच्या संस्थेशी जोडून या ठिकाणी काम करण्यासाठी यावे.